वळूयात वरळी अपघात प्रकरणाकडे. वरळी अपघात प्रकरणातील फरार मिहीर शहा अटकेत आलेला आहे. मुंबई गुन्हे शाखेकडून शहाला अटक करण्यात आलेली आहे. वरळी अपघात झाला त्यावेळी आरोपी मिहीर शहा हा फरार झाला होता. त्याला आता ठाण्यातील शहापूरमधून अटक करण्यात आलेली आहे. तर रक्त चाचणीसाठी त्याला आता रुग्णालयामध्ये देखील नेण्यात आलेलं आहे. मिहीर शहा सोबतच त्याच्या आई आणि त्याच्या बहिणीला देखील ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यासोबतच 12 जणांना ताब्यात घेतलंय. या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि पीडित नाखवा यांनी मिहीर शहा त्यावेळी गाडी चालवत असल्याचा जबाब दिलेला आहे. त्यामुळे आता मिहीर शहाला अटक करण्यात आली आहे.
खरं तर हे नुसतं हिट अँड रन नाही तर मर्डरची ही केस झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण हिट अँड रन तर एक गोष्ट आहेच, पण त्याच्याही पुढे जाऊन आत्ता ज्या काही गोष्टी लोकांसमोर येत आहेत, मग CCTVचं फुटेज असेल, जे काही पोलिसांनी आपल्यासमोर आणलेलं आहे की फरफटत नेल्यानंतर पुन्हा एकदा गाडीत चालक बदलले आणि परत त्यांना उडवलं गेलं, ही मर्डरची केस आहे आणि ह्याला मर्डरची केस म्हणूनच ट्रीट झाली पाहिजे, ही आमची मागणी राहील.
एक नवीन या अगरवाल प्रकरणामुळं चोरांना, ॲक्सिडेंट करणाऱ्यांना एक नवीन पळवाट काढण्याचा मार्ग मिळाला आहे. ॲक्सिडेंट केल्यानंतर गायब व्हा, तुमचं ब्लड सॅम्पल दुसऱ्याचं हजर करा, ड्रायव्हर तिसरा हजर करा. 60 तास होऊन गेले, 60 तास हा शहा गायब होता कुठे? तो पकडला गेला कसा नाही? आणि म्हणून याच्या पाठीमागे कुठे ना कुठेतरी सत्ताधारी पक्षाचा हात असावा अशी शंका आहे.
वरळी अपघात फरार मिहीर शहाला आता अटक करण्यात आलेली आहे आणि रक्त चाचणीसाठी त्याला रुग्णालयामध्ये नेण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबतच 12 जणांना अटक करण्यात आलेली आहे. तर त्याची आई आणि त्याच्या बहिणीला देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. वरळी अपघात प्रकरणामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि यानंतर मिहीर शहा फरार झाला होता. या मिहीर शहाला ठाण्यातील शहापूरमधून आता अटक करण्यात आलेली आहे. 50 तास उलटून गेलेले आहेत आणि त्यानंतर आता त्याला अटक करण्यात यश आलेलं आहे.